देशभरामध्ये गोकुळ अष्टमीचा उत्साह दिसून येत असून जळगावमध्येही चिमुकले राम मंदिर येथे आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजता गोकुळ अष्टमीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव हा चिमुकले राम मंदिरात या प्रसंगी मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी यांनी पाळणा गीत सादर करत या प्रसंगी आमदार सुरेश भोळे, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते महाआरती करत श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव साजरा करण्यात आला. या संदर्भात चिमुकले राम मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. गोकुळ अष्टमीचा उत्साह या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे चिमुकले राम मंदिरात.
चिमुकले राम मंदिर पोलीस हेडक्वार्टर जळगाव या आमच्या संस्थेपासून दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी जन्मोत्सव साजरा झाला. या जन्मोत्सवामध्ये सकाळी भगवंताचं प्रातःकाळी लघुरुद्र करून स्नान झालं, भगवंताची काकडा आरती आटोपली, नंतर सकाळचं प्रवचन झालं आणि 12 वाजेपासून तर रात्र 12 वाजेपर्यंत सगळ्या लोकांनी नामसंकीर्तन केलं. ते नामसंकीर्तन असं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे या मंत्राचं बहुसंख्य लोकांनी संकीर्तन केलं आणि 10 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत भगवंताच्या जन्माचं आख्यान सांगून कीर्तनाची सांगता झाली. जळगाव शहरातले वरिष्ठ अधिकारी येऊन भगवान रामचंद्रांची उत्तम प्रकारे रात्रीची मंगला आरती करून उत्सवाची सांगता झाली आहे. या उत्सवाचा सगळ्यांनी एकच उपदेश घ्यायचा की आपल्या मनातला अहंकार सोडून समाजामध्ये, देशामध्ये दुष्ट प्रवृत्तीचा नाश करावा आणि सत्प्रवृत्ती वाढवावी आणि सगळे सुखाने गोविंदाने राहावे, हीच भगवान गोपालकृष्णांच्या चरणाच्या चरणी हीच विनंती. जय जय रघुवीर समर्थ. परवानगी मिळाल्यामुळे आणखीन कंस उन्मत्त झाला. काही काही लोक म्हणतात ना, आमच्या मुलाचं सासऱ्याचं पाठबळ आहे ना म्हणून जोर करतो महाराज. तुम्ही अशी काहीतरी दोरा द्या की तो तिकडचा इकडे झाला पाहिजे. म्हटलं वा, असा दोरा नसतो. असा जर दोरा असता, असं करू नका, कोणाचाही हक्क छिनवू नका, ज्याचा त्याचा हक्क ज्याला त्याला द्या. आपल्या संविधानात सांगितलंय की ज्याचा त्याचा हक्क ज्याला त्याला भोगू द्या. तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे पण कोणावर टीका करण्याचा अधिकार नाही. असं आहे. कोणाच्या मनाला दुखेल असं बोलायचं नाही.
हे सिद्धांत कळाला पाहिजे. आणि म्हणून या कंसाच्या मंडळामध्ये हा वसुदेव नावाचा एक मंत्री होता. या वसुदेवाला देवक राजाने 6 बहिणी.